होळीच्या दिवशी जर ही मिठाई जर नाही केली तर Holi पूर्ण होतच नाही, म्हणून आज मी तुम्हाला अशी मिठाई करून दाखवत आहे. अतिशय कुरकुरीत आहे, खस्ता आहे, सगळ्यांना आवडणारी आहे, मुलांनासुद्धा आवडणारी आहे. आता मुलं दुपारी घरीसुद्धा राहतात, त्यांना सुट्ट्या लागल्या आहे, अशा असे पदार्थ एक वेळा करायचे आणि महिनाभर खायचे, अतिशय टिकणारेसुद्धा आहे. त्याच्यासाठी काय घेतलं आहे, फक्त मी गहूचा आटा म्हणजे कणिक घेतलेली आहे, गव्हाची कणिक घ्यायची आपल्याला. आता इथे मी तुम्हाला पौष्टिक असं करून दाखवत आहे, मैद्याचा मुळीच वापर करून दाखवणार नाही आहे. आपल्याला गव्हाच्या पिठापासूनच बनवायचं आहे, म्हणून इथे दोन वाटी घेतलेलं आहे. कोणतंही तुम्ही एकच माप घ्या आणि त्या मापानेच आपलं समोरचं घ्यायचं. मग आता गाळून घ्यायचं आपल्याला, कणिक राहो काही राहो कोणतंही पीठ राहो आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये बारीक काही निघतातच, कधी गव्हाचे कण राहते काही राहते, म्हणून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळणीने चांगलं गाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ काही जास्त टाकायचं नाही, चिमूटभरच्या थोडं. आणि मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. आता इथे तूप मी दोन चम्मच तूप टाकलेले आहे, सध्या दोनच चम्मच टाकलेले आहे. जर आपल्याला लागेल तर आपण टाकायचं आणि हाताने चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पिठाला तूप चांगलं लागायला हवं, म्हणून हाताने हलक्या हाताने आपल्याला पूर्ण मळून घ्यायचं आहे. इथे मात्र आपल्याला घाई करायची नाही, पण आता मला तुपाचं प्रमाण थोडं कमी वाटत आहे म्हणून मी एक चम्मच परत त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. म्हणजे अंदाज असा की जोपर्यंत त्या पिठाची मुठी होत नाही इथपर्यंत आपल्याला तूप टाकायचं आहे. तुपाचं सुद्धा जास्त प्रमाण घ्यायचं नाही. आता इ-, इथे तीन चम्मच पुरे झालेले आहे. त्याच्यासाठी पाऊण वाटी मी साखर घेतलेली आहे. साखर पिठी केली नाही, बारीकच साखर होती, मग तशीच साखर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे. जर तुमच्याकडे जाड साखर असेल तर तुम्ही थोडी किंचित बारीक करू शकता, परंतु अशी जर साखर टाकली ना तर अतिशय सुंदर आणि छान लागतात हे शंकरपाळी. मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने करून दाखवत आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चम्मच तीळ टाकायची आहे. तर तुम्हाला विलायचीचा जर फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये विलायचीची कूटसुद्धा टाकू शकता, पण मी त्यामध्ये काही टाकली नाही. नंतर काय करायचं, सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि थंड पाण्यानेच आपल्याला भिजवायचं आहे. पाणी मात्र एकदम टाकायचं नाही, थोडं पाणी टाकूनच हलक्या हाताने आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. आता अर्धी वाटीच्या थोडं जास्त मला पाणी लागलेलं आहे आणि असाच गोड आपल्याला करून घ्यायचा आणि लगेच आपल्याला लाटून घ्यायचा आहे. त्याला रेस्ट वगैरे काहीच करायचं नाही.
आता पोळपाट्यावर थोडंसं कणिक घेऊनच आपल्याला, कणिक किंवा गहूचा आटा घेऊनच आपल्याला लाटायचं आहे. जास्त काही आपल्याला लावायचं नाही आहे पीठ, थोडंच पीठ लावून आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. परंतु थोडीशी आपल्याला कशी जाडीच लाटायची आणि हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. आणि काठाने कसं असं तुटल्यासारखं दिसत आहे तर ते काही दिस चांगलं दिसत नाही दिसायला. मग काय करायचं, पूर्ण काठा आपल्याला चौकोनी असे काढून घ्यायचे आहे आणि त्याचासुद्धा आपल्याला वापर परत करायचाच आहे. चारी बाजूने तसंच कट करून घ्यायचं आणि शंकरपाळी जसे आपण करतो ना त्याप्रमाणे आपल्याला कट करून घ्यायचं. आता इथे मी चौकोनीच करून घेत आहे, तुम्ही वेगळ्या आकाराचे सुद्धा करू शकता. बघा इतके जाड आपल्याला करायला हवे आणि नंतर एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आज बाकीच्यासुद्धा मी तशाच पोळ्या करून घेणार आहे आणि त्याचेसुद्धा मी तसेच काप करून घेणार आहे. आणि नंतर एका साईडला काय करायचं, आपल्याला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता डिझाईन जर पाहिजे असेल तर त्याला आपल्याला थोडंसं डिझाईनसुद्धा आपण करू शकतो. बघा दोन प्रकारे आज मी तुम्हाला करून दाखवलेले आहे, अतिशय सुंदर आहे. बघा असे करून झाल्यानंतर मग काय होते, तळायला अतिशय सोपे जाते. आता तेल आता आपलं गरम करून घ्यायचं. गरम झालं की नाही म्हणून सगळ्या आपल्याला टेस्ट करू करायची. सुरुवातीला आपल्याला एक टाकून बघायचं होती की नाही होत. आणि तेल मात्र खूप असं म्हणजे कडकडीत असं गरम नको बस, आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे पूर्ण तळून घ्यायचं आहे. कारण जर तुम्ही मध्यम आचेवर तळाल तरच ते कसं आतूनसुद्धा चांगले खुसखुशीत आणि छान होतात, नाहीतर काय होईल, वरूनच होईल आणि आतून होणार नाही. आता इथे मात्र आपल्याला कंटिन्यू इथे लक्ष ठेवावं लागेल, कारण कंटिन्यू आपल्याला टाकल्याबरोबर दोन मिनटं तर काही आपल्याला हलवायचं नाही आहे. नंतर आपल्याला खालचे वर वरचे खाली आपल्याला करायचे आहे. कलर बदलेपर्यंत आपल्याला हलक्या हाताने पलटून घ्यायचं आहे. इथं मात्र दक्षता घ्यायची, असं नाही का कढईत टाकलं बा मग दुसरं काम करायला गेलं, असं नाही करायचं. तिथेच राहायचं आपल्याला आणि कंटिन्यू आपल्याला हलवायचं, नाही तर मग काही लगेच जळून जातात. आणि नंतर आपल्याला तेल निथरून घ्यायचं, पूर्ण तेल निथरून घ्यायचं आणि अतिशय सुंदर होतात ते. तुम्ही नक्की एक वेळा ट्राय करून बघा, खायलासुद्धा अतिशय अप्रतिम लागतात. बघा किती सुंदर दिसत आहे, एक सारखे कलर दिसत आहे, वरूनसुद्धा साखर दिसत आहे आणि तीळसुद्धा छान दिसून राहिलेली आहे. आणि त्याचा आवाज तरी बघा किती असा कट्टर कट्टर असा वेगळाच आवाज येत आहे. जेव्हा ते थंडे होतात ना तेव्हा अतिशय सुंदर लागतात आणि मुलांनासुद्धा फार आवडतात. आता मुलं कसं घरीच राहतात आणि त्यांना उन्हाळ्यामध्ये सुद्धा काहीतरी खायला हवं आणि होळीला सुद्धा सुद्धा तुम्ही अशी कोणती तरी एक मिठाई करून घ्या. एक वेळा करायचं, महिनाभर खायचं, महिनाभर टिकतात. नक्की करा एक वेळा. बघा तुम्हाला आवाजावरूनच ओळखू येत असेल आणि अतिशय खुसखुशीत होता आतून आणि खायलासुद्धा अतिशय छान लागतात. मी तुम्हाला आठवण करून देत आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की मला सांगा. जर सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलवर तर प्लीज एक सबस्क्राईब करा.
बघा वरून त्याला साखरसुद्धा छान दिसत आहे आणि तीळसुद्धा छान दिसत आहे. तोडून दाखवते तुम्हाला, बघा कसे आतमधून खुसखुशीत आहे, अतिशय नरम, कोणाला कोणीसुद्धा खाऊ शकतात. अतिशय असे सुंदर लागतात, खुसखुशीत खायला लागतात. तुम्ही नक्की एक वेळा ही करून बघा, मुलांनासुद्धा आवडेल. आणि अशी ते सुंदर आणि छान अशी मिठाई झाली आहे आणि वरूनसुद्धा असे आपण यामध्ये साखर टाकली होती ना, ती साखरसुद्धा छान अशी दिसत आहे. आणि तुम्ही एक वेळा करा महिनाभर. त्याला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.